राहुरी शहरामध्ये गेल्या 34 वर्षामध्ये ज्या प्रकारची रस्ते आहेत तसेच रस्ते आहेत. रस्त्यांमध्ये राहुरी शहराची आज तुम्ही आरोग्य स्थिती पाहू शकता. इथे साधे ग्रामीण रुग्णालय नाही आहे. ग्रामीण रुग्णालयाची हाल खूप म्हणजे भयानक आहे. रस्त्यांची दुरवस्था खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की आज राहुरी एवढ्या मोठ्या शहरामध्ये तुम्ही मला एखादं शौचालयसुद्धा व्यवस्थित दाखवू शकत, म्हणजे एक शौचालयसुद्धा नाही, इतकी म्हणजे दयनीय अवस्था राहुरी शहराची आहे.
आता सध्या स्वर्गीय कर्डिले आहेत, जे स्थानिक आमदार म्हणून होते, ते वारल्यानंतर एक खूप मोठी शोककळा राहुरी मतदारसंघात पसरली असं म्हटलं जातं. काय बरं?
नक्कीच कर्डिले साहेबांनी ज्या प्रकारे काम करण्याची त्यांनी हातोटी होती, साहेबांनी शून्यातून आज सगळे काही आज इथपर्यंत ते ह्या लेवलला पोहोचले. राज्यमंत्रीपदाचा दर्जा त्यांनी हे केला. आणि साहेबांनी जो माणूस आज दूध विक्रेता असताना तो ह्याच ठिकाणी येतो, त्याचा खाली जनसंपर्क असल्यामुळं आणि लोकांचे असलेले एक घट्ट नातं प्रत्येक आज राहुरी शहरात, राहुरी भागात, राहुरी नगर पाथर्डी भागात त्यांचा प्रत्येक घराशी एक स्पर्श होता.
अगदी. त्यांनी त्यांची जी दरी आहे, त्यांची जी सूत्र आहेत, त्यांच्यानंतर सुजय विखे पाटील यांच्या हाती जाणार असल्याचं बोललं जातं, तर यावर तुमची काय भूमिका आहे? जर यदा कदाचित त्यांच्या हाती सूत्रे गेली तर ती त्यांची दरी भरून काढण्यास पात्र ठरतील का?
सुजय विखे आज कर्डिले साहेबांचे एक म्हणजे सगळी सुजय विखे आणि कर्डिले साहेब हे बरोबर काम करत होते, त्यामुळे नक्कीच कर्डिले साहेबांची दरी भरून काढायचं काम सुजय विखे करतील. ते अक्षयदादांना पण सोबत घेऊन चालतील, मी अशी आशा व्यक्त करतो.
काय अशी विशेष कामगिरी आहे सुजय विखे पाटलांची राहुरी मतदारसंघात?
सुजय विखे साहेबांचं काम म्हणजे तुम्हाला आज आता ह्या कार्यकाळात सुजय विखेंचे ज्या माझी आता पहिल्या टर्म जी होती सुजय विखेंची खासदारकीला, त्या टर्ममध्ये आलेला विशेष निधी आणि आत्ताचे जे खासदार असतील त्यांच्या याच्यात खूप मोठा फरक आहे. तुम्हाला रस्त्यावरूनच कळलं असेल.
पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, त्यांनी भरपूर कामं चालवले, त्याबद्दल आमचा काही वाद नाही. पण काय होतं, स्थानिक लेवलला थोडंसं प्राधान्य दिलं पाहिजे, काहीतरी कामं वेगळे केले पाहिजे. गावामध्ये आज राहुरी शहर आहे, नगरपालिका आहे, नगरपालिकेत रस्ते नाहीत, गटाराची कोणती योजना नाही आहे, त्याच्यावर थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. फायदा झालेला आहे, पालकमंत्री यांच्यामुळं फायदा पण झालेला आहे, त्याबद्दल आमचं दुमत नाही काही.
सुजय दादा विखे दादा खासदार नसल्यामुळं राहुरीच्या कामकाजावर काही फरक पडला असं तुम्हाला वाटतं का?
नाही, काम नाही होऊ राहिलं, कोणतंच काम नाही होऊ राहिलं. नगर मनमाडचं काम नाही होत, स्थानिक काम होत नाही, कोणतंही काम होत नाही, निधी येत नाही, त्यामुळे अडचणी वाढलेल्या आहेत.
जर सुजय विखे पाटील पुन्हा सक्रिय झाले तर राहुरीच्या विकासाला गती मिळेल असं तुम्हाला वाटतं?
नाही, त्यांनी त्याविषयी स्पष्टीकरण दिलं ना सुजयदादा विखेंनी.
का तुमचे जे काही प्रश्न आहेत तुम्ही त्यांना विचारा ना. कोणाला? ज्यांना तुम्ही निवडून दिलं आहे तुम्ही त्यांना विचारा काय तुमचे प्रश्न आहे ते. मी काहीच करू शकत नाही. मग त्यांचं म्हणणं बरोबर आहे ना. तुम्ही ज्यांना निवडून दिलं आहे, ज्यांना सत्तेवर आणलं, तुम्ही त्यांना विचारा, तुमचे प्रश्न त्यांच्याकडून मार्गी लावा. ते काही चुकीच बोलत नाही.
आणि राहुरीच्या विकासामध्ये कर्डिले यांच्या पुढाकाराने कोणती उल्लेखनीय कामे झाली असं वाटतं तुम्हाला?
नाही, आता 2-3 कामं झाली. शुक्लेश्वर चौक तर तो रस्ता एक झाला आहे, पण कर्डिले साहेब गेले ही हळहळ सगळ्या जनतेला आहे, म्हणजे पर्सनली. पण ते इलेक्शन जिंकल्यापासून आजारी होते, त्यामुळं काही कामं नाही होऊ शकले. आता अक्षदादा करतील.
दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, अक्षय खैरे.
तुम्ही इथले स्थानिक आहात?
हो, स्थानिक इथला.
तर राहुरी शहरातील पाण्याच्या समस्येबद्दल काय सांगता?
पाण्याची समस्या सध्या जरा बिकटच आहे राहुरीमध्ये, कारण की पहिले पाणी येत होतं, पण सध्या 8-8 दिवस पाणी येत नाही. काही काही प्रभागात पाणी येतं, पण काही जागेवर पाण्याची खूप मोठी समस्या आहे.
रस्त्यांच्या बद्दल काय सांगता?
रस्त्यांची परिस्थिती खूप अवघड आहे राहुरीची, कारण की पूर्ण राज्यात प्रसिद्ध झालं आहे राहुरी नगर मनमाड रोड, त्याच्यामुळं आणि इथं शिर्डी शिंगणापूर असल्यामुळं पूर्ण देशातनं लोकं इथे येतात, तर इथलं काम झालं पाहिजे. रोडची खूप अवघड परिस्थिती आणि दुर्घटना पण खूप होत आहेत, रोजच्या दिवसाला लोकं मारत आहेत इथं, तर त्याच्यावर जरा दखल घेतली पाहिजे.
स्वच्छतेबद्दल काय सांगता?
स्वच्छता पावसाळ्यामध्ये खूप अवघड परिस्थिती असते इथली. इथं ह्या मध्य भाग आहे राहुरीचा, आझाद चौक या परिसराचं नाव आहे. इथं 3 ते 4 फूट पाण्याचं साचतं इथं, त्याच्यामुळं दुर्गंध आजार भरपूर प्रमाणात वाढले तिथं. आणि इथं शाळा आहे, शाळेमध्ये जायला मुलींना, लहान मुलींची शाळा असल्यामुळं त्यांना जायलासुद्धा पाण्यातनं जावं लागतं 3-3 4-4 फूट पाण्यामधनं. त्यावर काम केलं पाहिजे.
नगरपालिकेची कामकाज पद्धत मागच्या काही वर्षात सुधारली असं वाटतं तुम्हाला?
नाही, सध्या अवघड परिस्थिती आहे, नगरपालिकेचं एवढं काही काम दिसत नाही.
आणि नागरिकांच्या तक्रारीवर नगरपालिकेने योग्य प्रतिसाद दिला असं तुम्हाला वाटतं?
नाही, प्रतिसाद तर एवढा काही दिसत नाही, थोड्या प्रमाणात दिला आहे पण एवढा अजून काही प्रतिसाद नाही. पाण्याचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे इथं.
शहरातील विकासाची कामं सर्व भागांमध्ये समान होत आहेत का आणि काही भागामध्ये मागे पडले आहेत तुम्हाला वाटतं?
नक्कीच काही भागामध्ये कामं मागं पडली आहेत, जिथं जिथं हाय व्होल्टेज समजा मोठे नेते त्या जागेवर कामं होत आहेत, पण जिथं कोणीच नाही त्या ठिकाणी कामाची खूप अवघड परिस्थिती आहे, तर त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे नगरपालिकेने.
कर्डिले यांच्या काळात राहुरीत कामे झाली आहेत का आणि त्यांच्या काम करण्याच्या पद्धतीत तुम्हाला काय विशेष वाटतं?
नक्की कर्डिले साहेबांच्या काळात तर कामे भरपूर झाली राहुरीमध्ये, आणि ते प्रत्येक गोरगरीब माणसाची छोटी मोठी कामे असू त्यांच्याकडे गेल्यानंतर पूर्ण करत होते ते.
कर्डिले साहेब यांच्याशी तुमचा वैयक्तिक अनुभव कसा राहिला?
खूप चांगला अनुभव होता. काही कामानिमित्त आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो आणि ते काम पण त्यांनी पूर्ण करून दिलं आम्हाला.
लोकांशी संवाद आणि जवळीक ठेवण्यात कर्डिले किती यशस्वी ठरले तुम्हाला?
100% यशस्वी ठरलेत. त्यांच्या जाण्याने खूप मोठी पोकळी निर्माण झाली आहे शहरामध्ये आणि त्यांना आम्ही म्हणजे ते असते तर चांगला अजून विकास झाला असता. त्यांची उणीव भासते आता आम्हाला नक्कीच.
आता आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाबद्दल तुमचं काय मत आहे?
त्यांचंही नेतृत्व अगदी चांगलं आहे. राज्याचे मोठे नेते आहेत ते. त्यांनी एक चांगलं लक्ष द्यावं राहुरीमध्ये, एवढीच आमची अपेक्षा आहे. रोजगार वगैरे, मुलांना रोजगार नाही, MIDC नगरला जावं लागतं, रोड खराब आहेत, तर त्याच्यावर थोडं काम केलं पाहिजे त्यांनी. बाकी काय नाही.
सुजय विखे पाटील खासदार नसल्यामुळं राहुरीच्या कामावर काही फरक पडला असं तुम्हाला वाटतं का?
फरक तर पडला आहे 100%. ते खासदार असते तर अजून चांगल्या प्रगतीने काम झालं असतं. त्यांनी आता लक्ष द्यावं एवढीच आमची अपेक्षा आहे.
जर सुजय विखे पाटील पुन्हा सक्रिय झाले तर राहुरीच्या विकासाला गती मिळेल असं तुम्हाला वाटतं?
हो, मिळेल ना, 100% गती मिळेल. कारण त्यांचे कामं पण चांगले आहे आणि पालकमंत्री असल्यामुळे त्यांना पाठबळ आहे. सरकार पण BJPचं आहे, तर त्याच्यामुळं कामं 100% होतील.